परळीत पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या नेत्या सुदामती गुट्टे व परळीचे युवा उद्योजक सुनील गुट्टे यांच्या माध्यमातून भव्य रोजगार मेळावा होणार आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या मेळाव्यात पन्नास पेक्षा अधिक नामांकित कंपन्यांचा सहभाग आहे. परळीत तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी परळीत पहिल्यांदाच भव्य स्वरूपात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. परळीतील तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून देण्यासाठी परळीत पहिल्यांदाच भव्य स्वरूपात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हलगे गार्डन, चांदापूर रोड, परळी वैजनाथ येथे मंदिराच्या बाजूस आयोजित करण्यात येणाऱ्या या एकदिवसीय मेळाव्यात विविध क्षेत्रातील सुमारे पन्नास कंपन्या सहभागी होणार आहेत. तर या रोजगार मेळाव्यासंदर्भातले हे सर्वात मोठे अपडेट्स म्हणावे लागतील.